पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 6ड मधून भाजपचे अधिकृत उमेदवार समीर कदम यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षश्रेष्ठींच्या विश्वासावर व पक्षनिष्ठेमुळे आपल्याला उमेदवारी मिळाल्याचे कदम यांनी सांगितले.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
नमस्कार, मी समीर कदम, प्रभाग क्रमांक 6ड मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आमच्या पक्षाचे सन्माननीय नेते, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, बाळासाहेब पाटीलजी, सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूरजी, सन्मान्य आमदार विक्रांतजी पाटील आणि या पनवेल महानगरपालिकेचे निरीक्षक म्हणून असणारे आमदार सन्मान्य महेश बालदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आम्ही खारघरमधील सर्वच नगरसेवक जे उमेदवार आहेत ते सगळ्यांनी आज फॉर्म भरलेले आहेत. आमच्या प्रभाग क्रमांक 6 मधून नरेश ठाकूरजी असतील, उषाताई अडसुळे असतील, आमच्या सोनल नवघरे मॅडम असतील, या आम्ही चौघेजण उमेदवार असणार आहोत. आणि आपण विकासाच्या बाबतीत बोलाल तर भारतीय जनता पार्टी हे फक्त विकासाचं राजकारण करतं, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीला आमचा पक्ष विचारात घेत नाही. फक्त विकास आणि विकास या एकाच मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण बघणार आहोत, आमच्या सोबत खारघरमधील सर्व जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे. कारण सर्व मतदार सुज्ञ आहेत, सर्व मतदारांना माहीत आहे की या खारघरचा असेल, या पनवेलचा विकास जर करायचा असेल तर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येणं आणि पनवेल महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता असणं हे खूप गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात म्हणजे आपण 16 जानेवारीला सगळेजण पाहाल की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे यापूर्वी जसे 12च्या 12 नगरसेवक निवडून आले होते, तसेच यावेळेला देखील 12च्या 12 नगरसेवक निवडून येतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतोय. आणि निश्चित या ठिकाणी विजय आमचा आहे एवढंच सांगतो. सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेन, आपण विकास हे एकच लक्ष ठेवून आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं. या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, खारघरमधील रस्ते असतील, या ठिकाणी असणारी पुढच्या काळामध्ये असणारी पाण्याची व्यवस्था असेल, खारघरमधील उद्यानं असतील, गार्डन असतील, त्याचप्रमाणे विविध विषयांवर या ठिकाणी कामं चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये आता आपण बघितलं 2022 नंतर सिडकोकडून आमच्या महानगरपालिकेकडे प्लॉट हँडओव्हर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या या 5 वर्षामध्ये बऱ्यापैकी या ठिकाणचे असणारे जे लोकांसाठीचे असणारे प्लॉट, मग गार्डन, ग्राउंड, इतर सगळ्या सोयी सुविधांसाठीचे असणारे प्लॉट या ठिकाणी हँडओव्हर होतील आणि त्या ठिकाणचा सर्व विकास भारतीय जनता पार्टी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही सगळे नगरसेवक मिळून करू, एवढं निश्चित मी आपल्याला सांगू शकतो. सर्व नागरिकांना आवाहन करतो, खारघरमधील सर्व नागरिक सुज्ञ आहेत. या सुज्ञ नागरिकांनी फक्त विकास हा विषय घेऊन आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांवर विश्वास ठेवावा आणि येणाऱ्या काळामध्ये या पनवेल महानगरपालिकेत जर विकास हवा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की या ठिकाणी आपले सर्व मतदार बंधू भगिनी असतील, या आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला निवडून देतील. धन्यवाद.